गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्यातील लिंगदेव गावचे सुपुत्र आणि सध्या नवी मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ काशीनाथ फापाळे हे गेली चार दिवसांपासून बेपत्ता झालेत. फापाळे हे रबाळे पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असून गणेश विसर्जनानिमित्तानं वाशी येथे ड्युटीवर होते. मात्र ड्युटीवर असतानाच अचानक ते गायब झाले. त्यांची दुचाकी आणि काही साहित्य मिळालं असून मोबाईल बंद असल्यानं संपर्क होत नाहीये. गेली चार दिवसांपासून पोलीस यंत्रणा आणि घरच्यांकडून ठिकठिकाणी शोध घेतला जातोय, मात्र अजूनही त्यांचा थांगपत्ता नाही. नातेवाईकांनी या प्रकरणी एफ आय आर नोंदवली असून नागरिकांना आवाहन केलंय की जर कुणाला सोमनाथ फापाळे दिसले तर तातडीनं जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये संपर्क साधावा. फापाळे यांना शोधण्यात मदत करणाऱ्यास योग्य बक्षीस दिलं जाईल असंही कुटुंबियांनी सांगितलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, अकोले.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.